ज्यांना मंडळ अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष आणि या संघटन पर्वामध्ये नवीन जे आता कार्यकारिणी होणार आहे त्यांनी सुद्धा नोंदणी करायची आहे. लवकरच बूथ अध्यक्षाच्या निवडी आम्ही सुरू करतो आहे. बूथ समिती आम्ही करतो आहे. 12 पदाधिकाऱ्याची बूथ समिती आम्ही 28 तारखेपर्यंत पूर्ण करणार आहोत. तालुका समिती आम्ही पुढच्या मार्च आणि जिल्हा समिती आणि प्रदेश समिती साधारण 15 मार्चपर्यंत आम्हाला संघटन पर्वाचं संपूर्ण पक्षाचं गठन आम्हाला करायचं आहे. याकरता आम्ही या ठिकाणी हा प्रवास आमचा सुरू आहे. मला या गोष्टीचा अभिमान आहे की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी, आमच्या आमदार खासदारांनी, जनप्रतिनिधींनी, बूथ अध्यक्ष, प्रदेश अध्यक्ष, सरपंच ते खासदार या सर्वांनी या संघटन पर्वाच्या अभियानामध्ये सहभाग दिला आणि आज भारतीय जनता पार्टीचे 1 कोटी 10 लक्ष मेंबरशिप पूर्ण झाली. उर्वरित 40 लक्ष मेंबरशिप आम्ही आता लवकरच पूर्ण करतो आहे. प्रत्येक बूथवर 3 सक्रिय सदस्य, त्याला ॲक्टिव्ह मेंबरशिप म्हणतो आहे, प्रत्येक बूथला 3 असं राज्यातल्या 1,00,186 बूथवर 3 लक्ष किमान ॲक्टिव्ह मेंबरशिप आमची होणार आहे. संघटन आणि सरकार म्हणून समाजाच्या 14 कोटी जनतेपर्यंत विकास योजना आम्हाला राबवायची आहेत. एकीकडे सरकारने घेतलेले निर्णय संघटनेच्या माध्यमातून समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याकरता हे माध्यम आहे. आणि येणाऱ्या पुढच्या जनप्रतिनिधी निवडणुकीमध्ये म्हणजे येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायतमध्ये मोठ्या प्रमाणावर ह्या ज्या निवडणुका आहेत या निवडणुकीमध्ये आम्हाला या ठिकाणी विजय प्राप्त करायचा आहे. एकीकडे सरकारनं केलेलं काम, आम्ही निवडणुकीच्या काळात दिलेले वचनं हे पूर्ण करून आम्हाला पुढच्या काळात जनतेमध्ये जाऊन पुन्हा एकदा आमच्या कार्यकर्त्याच्या निवडणुकीमध्ये आम्हाला विजयी व्हायचं आहे. खरं तर 13,000च्या वर कार्यकर्ते निवडणूक लढणार आहे. महायुती म्हणून त्या ठिकाणी आम्ही मोठ्या प्रमाणावर हा विजय मिळवण्याकरता आम्ही आता कामाला लागलेलो आहे. खरं तर देवेंद्र फडणवीस सरकार, आमचं सरकार हे पारदर्शी सरकार आणि गतिशील सरकार म्हणून काम करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आम्ही विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या सर्व भागामध्ये समतोल विकास होईल. कुठल्याही रिजनवर कुठलंही कमी राहणार नाही. मराठवाड्यामध्ये, नांदेडमध्ये जे काही आम्ही आश्वासन दिले आहेत, आमचं सरकारने जो संकल्प केला आहे, वचननामा दिला आहे, तो वचननामा करण्याकरता आम्ही काम करू. महाराष्ट्राचं सरकार आणि देशातलं सरकार, डबल इंजिन सरकार हे महाराष्ट्रामध्ये प्रचंड ताकदीनं काम करेल. देवेंद्रजींनी विकसित महाराष्ट्राचा संकल्प केला आहे, मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प केला आहे. हे दोन्ही संकल्प आम्ही पूर्ण करण्याच्या दृष्टीने आमचं केंद्राचं सरकार, राज्याचं सरकार काम करेल. मला असं वाटतं एकीकडे संघटन आम्ही मजबूत करतो आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची आम्ही तयारी करतो आहे आणि सरकारचे कामं समाजाच्या शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवण्याचंही काम या काळात आम्ही करणार आहोत.
बावनकुळे साहेब, आजचा दिवस नांदेडसाठी आणि भाजपसाठी महत्वाचा आहे. दुर्दैवानं भाजप ते विसरली असं वाटतंय. नांदेडमध्ये प्रशिक्षण घेऊन गेलेल्या जवानांचा आजच्या दिवशी काही वर्षापूर्वी पुलवामा हल्ल्यात ते लोक शहीद झाले होते. आपला एवढा विभागीय कार्यक्रम झाला, शहीदांचं एकही बॅनर भाजपचं कुठं दिसलं नाही. आपल्या कार्यक्रमात त्याची आपण आठवण केली नाही किंवा त्याचा उल्लेख देखील कुठं झालेला नाही. म्हणजे शहीदांचं फक्त आपल्याला इलेक्शन पुरतंच नाव घ्यायचंय असं वाटत नाही आपल्याला?
नाही, असं नाही आहे की भारतीय जनता पार्टी पूर्णपणे ज्या पद्धतीने शहीद परिवाराकरता, त्यांच्या कुटुंबाकरता, कुटुंबाचं पुनर्वसन करण्याकरता ज्या पद्धतीची आमची भूमिका पहिल्यापासून राहिलेली आहे. आज सकाळी जेव्हा आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं त्या ठिकाणी दर्शन घेतलं, प्रेरणा घेतली, त्यावेळी सुद्धा अशोकराव चव्हाण साहेबांनी उल्लेख केला आहे. खरं तर या ठिकाणी कार्यक्रमा ठिकाणी तसा उल्लेख झाला नाही, पण छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्यावेळी आम्ही पुष्पगुच्छ त्या ठिकाणी टाकलं त्यावेळी माननीय अशोकरावांनी तसा उल्लेख केला.
नाही, पण आपण दिलगिरी व्यक्त करता का या कार्यक्रमात कसे झालं?
अध्यक्ष साहेब, जे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आहेत ते आपण स्वबळावर लढवणार की महायुतीसोबत लढवणार?
भारतीय जनता पार्टी आणि महायुती म्हणून आम्ही विधानसभा लढलेलो आहोत, लोकसभेत लढलेलो आहोत. पुढच्या काळातही भारतीय जनता पार्टीचा प्रयत्न राहणार आहे की महायुती म्हणूनच आम्ही महाराष्ट्रामध्ये पुढे जाऊ. पण आमच्या ज्या स्थानिक इकाई आहे, नांदेड जिल्हा भारतीय जनता पार्टी, नांदेड शहर भारतीय जनता पार्टी यांनी म्हणून जो निर्णय घेतील, शेवटी राज्यात आम्ही महायुतीचा संकल्प केला आहे, पण एखाद्या वेळी तिथलं स्थानिक आमचं जे युनिट आहे ते युनिट काय निर्णय घेतं, तिथली शिवसेना आहे, तिथली राष्ट्रवादी आहे, अजित पवारांचे गट आहेत, तिकडे त्यांचा पक्ष आहे, माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा पक्ष आहे, त्यांचे आमदार आहे, आमचे आमदार आहेत, हे मिळून जे काही आम्ही 51% लढाई जिंकू याकरता जे जे काही आम्हाला करावं लागेल, महायुतीत लढावं लागेल तर महायुतीमध्ये आम्ही पूर्ण करू, आणि एखाद्या वेळी ज्या ठिकाणी महायुती हे तिथले कार्यकर्ते, लोकल कार्यकर्ते जर थोडं काही कमी जास्त झालं तरी आम्ही मैत्रीपूर्ण लढत लढू. पण कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही महायुतीमध्ये पाळापाळी करणार नाही. एखाद वेळी स्थानिक युनिटने म्हटलं की आम्हाला वेगळं लढायचं आहे, आमचा <coughs> जोर राहील की महायुतीमध्ये लढलं पाहिजे, पण तिथल्या स्थानिक युनिटला आम्ही जास्त महत्त्व देणार आहोत.
नेमकं कधी निवडणुका लागतील?
मला वाटतं सुप्रीम कोर्टात जे काही आमच्याकडनं सरकारकडनं जे जे काही ओबीसी आरक्षणाबद्दल डेटा पाहिजे होता, जे सबमिशन पाहिजे होते ते आता पूर्ण झाले आहे. सुप्रीम कोर्टाचा निकाल जसा येईल तसा साधारण 45 दिवस लागतात निवडणुकीची प्रक्रिया करायला. राज्य निवडणूक आयोग, सुप्रीम कोर्टाचा निकाल आला की राज्य निवडणूक आयोग, कारण राज्य निवडणूक आयोगाला जे काही यंत्रणा द्यावी लागते ती सरकारने द्यावी लागतं, ती यंत्रणा तयार आहे. सुप्रीम कोर्टाचा निकाल आला तर राज्य निवडणूक आयोग ज्या दिवशी निवडणुका लावेल त्या दिवशी भारतीय जनता पार्टी पूर्ण तयार आहे.
सिल्लोडमध्ये काल महसूलच्या पथकावर वाळू माफियांनी दगडफेक केली, अक्षरशः पेट्रोल टाकून गाडी जाळण्याचा प्रयत्न केला. 8 दिवसा अगोदर संभाजीनगरमध्ये तहसीलदारांना मारहाण झालेली आहे. वाळू माफिया शिरजोर करतायत का एवढ्या मोठ्या यंत्रणेसमोर?
ही गोष्ट खरी आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वाळू माफियांनी मोठा हदोस घातला आहे. शासन प्रचंड ताकदीने या वाळू माफियाच्या कंबरडं मोडण्याकरता काम करत आहे. आमची पोलीस यंत्रणा, आमची महसूल यंत्रणा पूर्ण वेळ त्या ठिकाणी लक्ष देऊन आहे. याला पर्याय म्हणून वाळू धोरण येत आहे, कारण मागच्या वेळी डेपोचं धोरण आलं होतं. त्या डेपो धोरणातनं बऱ्यापैकी आमच्या विखे पाटील साहेबांनी वाळू उपलब्ध करण्याचा प्रयत्न केला सर्वसाधारण लोकांना, पण वाळू माफियांनी त्याचा दुरुपयोग केला. मात्र आता जे सविस्तर वाळू धोरण येणार आहे त्या वाळू धोरणामध्ये ज्या पद्धतीचे आम्ही धोरण देतो आहे, पुढच्या 2 वर्षामध्ये जे माफिया किती फिरले आणि वाळू लोकांना देण्याचा प्रयत्न केला तर लोकांकडे एवढी वाळू उपलब्ध राहणार आहे की माफियागिरी चालणारच नाही. इतकं चांगलं समर्पक वाळू धोरण आम्ही आणतो आहे. डिमांड बेस्ड सप्लाय, जर नांदेडला जेवढी डिमांड आहे तेवढा सप्लाय आम्ही करून दिला तर वाळू माफिया येणारच नाही. यामध्ये 2 वर्षामध्ये आपल्याला तुम्हाला खूप मोठं परिवर्तन झालेलं दिसेल. पुढच्या 2 वर्षामध्ये आमची वाळू पॉलिसी उपलब्ध एवढी रेती करेल, एवढी वाळू करेल की माफियागिरी संपून जाईल.
नांदेडला मागील 15 ते 20 वर्षापासून नांदेडकरांची इच्छा आहे की आयुक्तालय नांदेडला व्हावं. त्याची मागणी कधी पूर्ण होईल?
पोलीस आयुक्तालय.
पोलीस आयुक्तालय झाला, विभागीय आयुक्तालय.
पोलीस आयुक्तालय, महसूल आयुक्तालय नांदेडला असावं, संभाजीनगर सारखं एक आयुक्तालय इकडं असावं, म्हणजे 2 विभाग व्हावे.
म्हणजे तुमचं विदर्भात नागपूर अमरावती सारखं आम्हालाही द्या.
मी नक्की शासन म्हणून या बाबीचा विचार करेन. या सूचनेचा विचार महाराष्ट्र सरकार नक्की करेल.
नाही सर, एक एक
मुख्यमंत्र्यांनी आमंत्रित केलेलं.
बैठकीमध्ये एकनाथ शिंदे यांची गैरहजेरी राहत आहे. अंतर वाढत चाललंय का मुख्यमंत्री आणि DCM मध्ये?
हा,
नाशिकला कुंभमेळ्याची बैठक होती, मुख्यमंत्री उपस्थित होते, त्या बैठकीला एकनाथ शिंदे उपस्थित नव्हते.
त्याच्यामध्ये
असं आहे की प्रत्येक बैठकीला प्रत्येक उपमुख्यमंत्री आले पाहिजे, म्हणजे असं काही त्या ह्याच्यामध्ये नाही आहे. उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री असावेत, पण एखाद्या वेळी मुख्यमंत्री असल्यावर कंपल्सरी नाही की उपमुख्यमंत्री असले पाहिजे, किंवा कधी कधी माझंही नाव बैठकीमध्ये असतं, मी माझ्या प्रवासात. शेवटी शासनानं कोणतरी लीड केलं पाहिजे. जर देवेंद्रजी लीड करताय, उपमुख्यमंत्री दुसऱ्या कामाला जातील, दुसऱ्या कार्यक्रमाला जातील, सर्वच एका विषयात गुंतून गेले. राज्य सरकार चालवताना सर्वच एका विषयात गुंतले. जसं आता मी इथे आलो, माननीय मुख्यमंत्री आले, बावनकुळे आले, मी वेगळं सांभाळलं पाहिजे, मुख्यमंत्र्यांनी वेगळं सांभाळलं पाहिजे, एकनाथ शिंदेनी वेगळं गेलं पाहिजे, अजित पवारांनी वेगळं गेलं पाहिजे. शेवटी राज्य म्हणून जर महायुती आहे, चार कार्यक्रम एका वेळी चार लोक करू शकतील, तर एका कार्यक्रमात चार लोक कशाला पाहिजे? त्यामुळे मला असं वाटतं आम्ही असं वाटून घेतलेलं आहे. म्हणजे तुम्हाला एकनाथ शिंदेची आम्ही तुम्ही जर बोलले तेच सांगतो तुम्हाला की ज्या ठिकाणी मुख्यमंत्री आहे त्या ठिकाणी उपमुख्यमंत्री नाही, उपमुख्यमंत्री तर महसूल मंत्री नाही, कुठं कुठं कोणा कोणी असलं पाहिजे.
भिकारी एक रुपया घेत नाही.
कोणतीही योजना बारगळत नाही. राज्याचे नेते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं आहे, महाराष्ट्राचं सरकार एकही योजना बंद पाडणार नाही. जेवढ्या योजना आहेत तेवढ्या सुरू राहतील, त्या सुरळीत सुरू राहतील. त्याकरता लागणारा पैसा आमच्याकडे अवेलेबल आहे, त्याकरता कोणत्याही योजनेवर भार पडणार नाही, कोणतीही योजना बंद होणार नाही. उलट नवीन योजना या बजेटमध्ये चालू होणार आहे.
साहेब, नजूल जे प्रकरण आहे विदर्भातलं,
भिकारी एक रुपया
हा,
गेल्या 2 वर्षापासून ठिबकचं मिळणारं अनुदान राज्य सरकारकडून ते अद्याप शेतकऱ्यांना मिळालं नाही.
2 वर्षात काय झालं? आता आमचं सरकार येऊन 40 दिवस झाले, 40-50 दिवस. आता तुम्ही 100 दिवसाच्या कार्यक्रमात आम्ही सारा टेकओव्हर करणार आहे. आता 2.5 वर्षापूर्वी काय झालं तर आता उत्तर मी देऊ शकणार नाही, पण हे माननीय देवेंद्रजी मुख्यमंत्री झाल्यानंतर, राज्यामध्ये मंत्रिमंडळ स्थापित झाल्यानंतर काय काय गोष्टी बंद पडलेल्या आहेत त्या सुरू करणे हे शासनाची प्राथमिकता आहे. तुम्ही सांगता तसं मी आजच माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलेल आणि कोणत्या ठिबक सिंचन योजनेचं योगदान बंद आहे ते मी नक्की तपासेल.
साहेब, वर्ग 2च्या जे महसूल इनामी आहेत, जमिनी आहेत, वर्ग 2च्या ज्या जमिनी आहेत ज्याला इनाम म्हटलं जातं विदर्भात, ज्याला तुम्ही नजूल म्हणता, तर नजूलची प्रक्रिया अत्यंत सोपी आहे, परंतु वर्ग 2 मध्ये ज्या मदतमास आहेत त्याचा विषय क्लिअर झालाय, पण खिदमत मासचा अजूनही सभागृहात बिल आलेलं नाहीये.
भिकारी एक रुपया घेत नाही, परंतु आम्ही शेतकऱ्यांना सर सर
मी याचा एक चांगला सूचना दिली आहे.
आश्वासन दिलं गेलं होतं की हे करून देऊ.
लवकरच इनाम जमिनीबद्दलचा कायदा येतो आहे सरकारमध्ये आणि इनाम जमिनीबद्दलचे चांगले निर्णय 3-4 लेअरवर निर्णय करावा लागणार आहे. 3 लेअर आहे, त्यावर आम्ही अभ्यास केला आहे आणि तुम्हाला पुढच्या काळामध्ये इनाम जमिनीबद्दल देवस्थानच्या असेल किंवा इतर असेल त्या सर्व जमिनीबद्दल चांगला निर्णय करू. मला तुमचं अभिनंदन करायचं आहे की 2 विषय चांगले सांगितले आजच्या बैठकीत, इनाम आणि विभागीय कार्यालय.
कृषी मंत्री कोकाटे म्हणाले की एक रुपया भिकारी घेत नाही, परंतु आम्ही शेतकऱ्यांना 1 रुपयामध्ये पीक विमा देतो.
कोण?
कृषी मंत्री कोकाटे.
कोकाटे, कृषी मंत्री कोकाटेंनी एक स्टेटमेंट केलेलं आहे की भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाही, परंतु आम्ही 1 रुपयामध्ये पीक विमा देतोय.
माणिकराव कोकाटे. पण आम्ही 1 रुपया पीक विमा देतो.
हे कॉन्टेक्स्ट बरोबर वाटत नाही.
नाही, त्यांचा बोलाचा तात्पर्य वेगळं असेल, कारण कोकाटे माणिकराव अत्यंत प्रगल्भ आणि सुशिक्षित आणि योग्य कृषी मंत्री आहे. कृषी म्हणून त्यांना प्रचंड मोठा अभ्यास आहे. तुमच्या माहिती करता पुढे कळेल तुम्हाला. त्यांनी बोलताना त्यांचा अर्थ वेगळा काढला असेल, पण माणिकराव कोकाटे कधी असंस्कृत बोलू शकत नाही. संस्कारित कार्यकर्ता आहे आणि मला असं वाटतं त्यांनी जे सांगितलं, त्यांनी जे काही बोलले त्याबद्दल मला पूर्ण माहिती नाही. माणिकराव कोकाटेंच्या बोलण्याचा काही अर्थ वेगळा काढला असेल. 1 रुपयामध्ये पीक विमा योजना देणे हे केंद्र आणि राज्य सरकारची जबाबदारी आहे आणि राज्य आणि केंद्र सरकार म्हणून शेतकऱ्याच्या पाठीशी राहून शेतकऱ्याला पीक विमा योजना मिळाला पाहिजे आणि तो देण्याची जबाबदारी आमच्या सरकारची आहे.
डीसीएम शिंदे वॉर रूम उघडता आहेत.
मंत्री
कुठेतरी सरकारमध्ये जे तीन पक्ष आहेत, वरचढ चढण्यासाठी सॉफ्ट वॉर चालू आहे का?
कुठं
एकनाथ शिंदे देखील.
डीसीएम एकनाथ शिंदे स्वतःची स्वतंत्र त्यांच्या डिपार्टमेंटची वॉर रूम उघडता आहेत. अजित पवारांची आहे.
काढलीच पाहिजे वॉर रूम. माझी वॉर रूम वेगळी आहे, महसूलची वॉर रूम वेगळी आहे, नगरविकासची वेगळी आहे, या सर्व वॉर रूम वेगळ्या असतात.